Jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Hey, jingle bell, jingle bell, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. जय जयकार, जय जयकार, करा जय जयकार. येशू बाळ जन्मला बेथलेहेमेला. जय जयकार, जय जयकार, करा जय जयकार. येशू बाळ जन्मला बेथलेहेमेला. चला चला पाहू येशू बाळाला, शांती आनंदी घेऊन आला. देवाची कृपा बंधू जगाला. आज ख्रिस्त जन्मला बेथलेहेमेला. जय जय जयकार, जय जयकार, करा जय जयकार. येशू बाळ जन्मला बेथलेहेमेला. जय जय जयकार. Happy Christmas, let's wish Happy Christmas. We wish you Happy Christmas. We wish you Happy Christmas. Say, love you, Jesus, praise you, Jesus, glory to the King. This we give and loving King to the King of Kings today. Say, love you, Jesus, praise you, Jesus, glory to the King. This we give and loving King to the King of Kings today. Let's sing Happy Christmas. Let's wish Happy Christmas. Let's sing Happy Christmas. Let's wish Happy Christmas. We wish you Happy Christmas. Christmas. We
उद्या उद्या जाऊ आता.
मजूसी 16 उल्लू लेके आए हैं, दूत संदेश.
दूर संदेश दे गया, आज पैदा मसीह हो गया, आज पैदा।
सर्वप्रथम अलायन्स मराठी चर्च भुसावळ या चर्चतर्फे आणि संपूर्ण ख्रिस्ती बंधू भगिनीतर्फे सर्व भुसावळकरांना आणि सर्व तमाम शहरवासियांना आम्ही सर्वजण नाताळाच्या, ख्रिस्त जन्मोत्सवाच्या शुभेच्छा आपल्याला देतो. हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठी आशीर्वादाचं, आनंदाचं, भरभराटीचं असं असो. नाताळाचा सण हा साजरा होत असताना प्रामुख्यानं येशू ख्रिस्ताच्या जन्माचं असणारं अगत्य त्या ठिकाणी होतं आणि जवळजवळ 700 वर्षापूर्वी ह्या ठिकाणी यशया नावाच्या परमेश्वराच्या सेवकानं 700 वर्षापूर्वी ख्रिस्ताचा जन्म होईल असं भाकीत, असं भविष्यकथन त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि त्या भविष्यकथनाला अनुसरून आम्हाला हे दिसतं बायबलमध्ये की येशू ख्रिस्ताचा जन्म कुमारी मरियेपासून त्या ठिकाणी झालेला दिसतो. ज्यावेळेस योसेफाला, म्हणजे येशूच्या जगिक पित्याला सांगितलं जातं की येशूचा जन्म होणार आणि तोच त्याच्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारेल. येशूचा जन्म होणं ही काळाची गरज होती. येशू ही एक ऐतिहासिक फिगर आहे, कारण जर आम्ही बघितलं आज इतिहासाच्या पुस्तकात किंवा इतिहास बघा, जागतिक असो किंवा कुठल्याही लेवलचा असो, इतिहासाचे दोन भाग आहेत. एक आहे इसवी सन पूर्व आणि एक आहे इसवी सन. या दोन्ही भागाची जर केंद्र जर काय असेल तर तो प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म आहे. आणि म्हणून येशूचा जन्म हा ऐतिहासिक आहे, हा काल्पनिक नसून किंवा दंतकथा नसून तो ऐतिहासिक आहे. आणि बऱ्याचशा लिगल गोष्टींमध्ये आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून त्याला त्या ठिकाणी समर्थनसुद्धा मिळालेलं आहे. सो येशू ह्या जगात आला मनुष्याचं पाप हरण करून त्यांना शांततेच्या आणि सुव्यवस्थेच्या असणाऱ्या जीवनामध्ये मार्गक्रमण करण्यासाठी. जे सार्वकालिक जीवन ख्रिस्ताच्याद्वारे मनुष्याला मिळणार होतं, त्याची सुरुवात प्रभू येशूच्या जन्माच्या द्वारे झाली. आमच्या पापांची क्षमा, आमच्यासाठी रदबदली करणारा प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी आम्हाला दिसून येतो. आणि म्हणून नाताळाचं महत्त्व हे आहे की आमच्या पापांची क्षमा झाली, आमच्यासाठी उद्धारकर्त्याचा जन्म झाला आणि जो आजही आमच्यासाठी मरणानंतरचा असणारा अनंतकालिक जीवनाची तयारी करण्यासाठी तो आज स्वर्गामध्ये आमच्यासाठी मध्यस्थी करतो. सो पुन्हा एक वार नाताळाच्या, ख्रिसमसच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा आहेत. God bless you.